नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? असायलाच पाहिजे. आता आपला एक सुरक्षा रक्षक जो रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आणि त्या ज्या कारभार आहे त्याच्यामध्ये उपोषणाला बसलेला आहे भूषण सातपुते, सोळा तारखेला तो उपोषणाला बसला आहे आणि आज एकोणीस तारीख, मी आज हा व्हिडिओ बनवतो आहे तो एकोणीस तारीख आहे. आजपर्यंत त्याची अपडेट घेतली तर अजूनपर्यंत त्याचं उपोषण काय त्यांनी मागं घेतलेलं नाही आहे. आता घटनाक्रम काय आहे आणि काय काय घडलं या संदर्भात सविस्तर माहिती घेऊया मित्रांनो. मित्रांनो, <clears throat> Raigad जिल्ह्यामध्ये बरेच वर्ष म्हणजे दोन हजार एकोणीसमध्ये भरती झालेले सुरक्षारक्षक त्यांना रोजीरोटी म्हणजे रोजगार, त्याला नोकरी ही सुरक्षारक्षक मंडळ रायगड जिल्हा यांनी दिलीच नाही. <clears throat> आणि दोन हजार वीस दोन हजार एकवीस जर पकडलं तर बाबा कोरोना काळ होता समजून चालेल. दोन हजार एकवीस नंतर बावीस तेवीस आता चोवीस संपलं, तरीही त्या सुरक्षा रक्षकांना मित्रांनो नोकरी नाही आहे, त्यांना त्यांना ड्युटी नाही आहे आणि म्हणूनच असे त्रस्त सुरक्षा रक्षक झालेले आहेत. आता फक्त रायगड जिल्ह्यातलाच प्रश्न नाही, महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामधले सुरक्षा रक्षकांचे सुद्धा मेसेज यायला लागले की साहेब सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा तशीच परिस्थिती आहे, नंदुरबार धुळे जिल्हा तिकडे सुद्धा ती अशीच परिस्थिती आहे, पुणे जिल्ह्याची अशी परिस्थिती आहे. मग ही परिस्थिती बदलणार कधी आणि बदलणार कशी, याला काही गोष्टी आणि याला काही नियमावली बनवलेले आहेत की आहेत किंवा नाही आहे. अशा सुरक्षा रक्षकांना आपण किती वर्ष म्हणजे किती दिवस विदाऊट ड्युटीज असं ठेवणार आहोत. <clears throat> आणि म्हणूनच हा आपला भूषण सातपुते हा कंटाळून सुरक्षारक्षक मंडळाला त्याने पत्र लिहिलं होतं. सुरक्षारक्षक मंडळ रायगड जिल्हा सुरक्षारक्षक मंडळाने त्याला त्या पत्राचं उत्तर दिलं होतं की बाबा रे आपण एकोणीस तारखेला आपण सायंकाळी पाच वाजता बैठक घेऊया आणि त्याच्यामधून ते तोडगा काढूया, तुम्ही उपोषण पाठीमागे घ्या. तुम्ही स्क्रीनवरती पाहत असाल तर हे पत्र त्यांनी <clears throat> Raigad जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळाने दिलं होतं. परंतु भूषण ह्यांनी पूर्ण निर्णय घेतला होता की प्रश्न माझा नाही आहे तर प्रश्न संपूर्ण सुरक्षा रक्षकांचा आहे. जे वेटिंगवरती सुरक्षा रक्षक आहेत, प्रतीक्षा यादीवरती सुरक्षा रक्षक आहेत आणि त्यांचा प्रश्न आहे आणि त्यांचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत मी आमरण उपोषण हे माझं चालूच ठेवणार. मित्रांनो, ज्यावेळेस आपला पहिला व्हिडिओ आपण या संदर्भामध्ये बनवला आणि त्याची संपूर्णतः माहिती आपल्याला संजय दादा यांनी दिली. संजय दादा हे त्या उपोषणाच्या ठिकाणी गेले आणि त्यांनीसुद्धा त्यांची भेट घेतली. तुम्ही पाहत असाल हे फोटोमध्ये संजय दादा यांनी त्यांनी भेट घेतली. भेट घेतल्यानंतर त्यांनी तत्काल तिथून लगेच <clears throat> त्या सरचिटणीस आहेत रायगड जिल्हा सुरक्षा रक्षक आणि बांधकाम कार कामगार युनियन विनय गांधी यांना घेऊन ते डायरेक्टली आपल्या तिथलं जे सुरक्षारक्षक मंडळ आहे त्याचे सचिव आहेत त्या मॅडम त्यांच्याशी भेटले. त्यांच्याशी भेट भेट झालीच नाही किंवा त्यांची काही ग तिथं भेटगाठ झाली नाही, म्हणजे बैठक जी होती ती काही झाली नाही. आणि त्यांनी तात्काळ आपलं कामगार आयुक्त कार्यालय गाठलं, बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स या ठिकाणी आपल्या ज्या शिरण लोखंडे मॅडम आहेत यांच्याशी त्यांनी संपर्क केला आणि त्या ठिकाणी त्या <clears throat> ते संजय दादा आणि ती सर्व त्यांची टीम त्या ठिकाणी उपस्थित झाली. मॅडमनी तत्काळ तिथले जे काही सचिव आहेत, अध्यक्ष आहेत त्यांना आदेश दिलेत, सूचना दिलेत की या संदर्भामध्ये सखोल चौकशी करून जो काय तो निर्णय लवकरात लवकर घेण्यात यावा आणि या सर्व संदर्भामध्ये ड्युटी देऊ किंवा इतर सर्व काय असं सगळं काय सांगण्यात आलं. परंतु आपला जो भूषण आहे ना मित्रांनो, तो खरोखरच त्याने एक ठाण घेतलेला आहे की प्रश्न माझा नाही आहे, प्रश्न संपूर्ण सुरक्षा रक्षकांचा आहे. आणि त्याचं हेच म्हणणं आहे की संपूर्ण सुरक्षा रक्षकांना न्याय मिळाला पाहिजे. आज मला तुम्ही ड्युटी द्याल, प्रश्न संपेल तर माझ्यापुरतं सर्व काय होईल, माझे जे इतर साथीदार आहेत त्यांचं काय? आणि त्याच्यासाठी तो अजून हटून बसलेला आहे. आणि उपोषण मागे घेण्यासाठी सुद्धा भरपूरसे त्याला सर्वांनी सांगितले की तुम्हाला ड्युटी वगैरे सर्व काय मिळेल, तुम्ही उपोषण मागे घ्या. <clears throat> परंतु नाही नाही मित्रांनो, हाच खणकर आपला कणखर आपला हा सुरक्षा रक्षक आहे की त्यांनी मागे नाही घेतली. आणि आत्तापर्यंत म मी आता माहिती घेतो तोपर्यंत त्याने काही मागे घेतलेलं नाही. लिखित स्वरूपामध्ये तसं काहीच आश्वासन त्या सुरक्षारक्षक मंडळाकडून आलेलं नाही आहे आणि म्हणून तो उपोषण मागे घेत नाही आहे. आता त्याने एकच मागणी केलेली आहे की जे सुरक्षारक्षक असतील त्यांना बाबा प्रतीक्षा यादीवरती त्यांना ड्युटी देण्यात यावं आणि जे नियमावली जे आहेत ती याच जिल्ह्यामधला याच तालुक्यामधले असे घेतले जातील, त्याचा कुठंतरी बदल करून सर्वांना न्याय मिळेल असा काहीतरी तोडगा काढून त्याच्यामध्ये करावा <clears throat> हे सुद्धा मागणी त्याच्यामध्ये केली. त्याच्यावरतीही विचार करत नाहीत सुरक्षारक्षक मंडळ. यासुद्धा गोष्टीवरती सुरक्षारक्षक मंडळाने विचार केला पाहिजे की नाही? मग संजय दादा यांनी सर्व काय सर्व परी त्याच्यामध्ये उतरून जेवढी काय मदत होईल त्या सुरक्षा रक्षकाला आणि जे काय करता येईल ते केलं. पुनश्च एक वेळ उद्या संजय दादा त्या ठिकाणी जात आहेत आणि त्याचं काय झालं आणि काय नाही या संदर्भामध्ये परत आणखीन उद्या जाऊन <clears throat> त्यांची भेट घेऊन त्या ठिकाणी विचारपूस करणार आहेत. कारण संजय दादा म्हणाले की त्याची तब्येत थोडीशी खालावली आहे, आज तीन चार दिवस झालं तो त्या ठिकाणी थंडीमध्ये एवढ्या उपोषणाला बसला आहे आणि त्याची तब्येत तिथे खराब झाली. डॉक्टर्सना बोलवण्यात आलं, तिथून जे पोलीस आहेत निरीक्षक ते येऊन त्या ठिकाणी थांबलेले आहेत सध्या, कारण त्याची तब्येत जी आहे ती थोडीशी बिघडल्यामुळे उपोषण त्यानं तसंच चालू ठेवलेलं आहे. मित्रांनो, खरोखर हा आपला सुर सुरक्षा रक्षक हा कणखर सुरक्षा रक्षक आहे आणि त्यांना अजून धीर सोडला नाही आहे त्याचा.
त्याचं मनोबल उंचवण्याकरताना मित्रांनो बरेचसेच ज्यावेळेस मी हा मागेच दोन दिवसापूर्वी जो व्हिडिओ या संदर्भामध्ये बनवला आणि त्याच्यानंतर मग संपूर्ण महाराष्ट्र खडबडून जागं झालं मित्रांनो. प्रत्येक संघटना प्रतिनिधींनी माझ्याकडून त्याचा फोन नंबर घेतला, काही प्रत्यक्षात भेटून आले, काही फोनवरती चर्चा केली. <clears throat> पुण्यावरून आपले म्हणजे जगताप साहेब आहेत त्यांनीसुद्धा फोन नंबर घेतला आणि ते त्याच्याशी काही चर्चा असेल किंवा त्याचे सहकारी कोणाचे असेल त्यांच्याशी चर्चा केली. <clears throat> आपले अश्विनीताईंनीसुद्धा फोन केला आणि त्याचीसुद्धा चौकशी केली आणि अश्विनीताईंनी सांगितले की मी आडे साहेबांना किंवा वरती लोखंडे मॅडमनासुद्धा ह्या सगळ्या काही गोष्टी सांगेन आणि या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळवून देईल यासाठी प्रयत्नशील असेल. आपले प्रथमेश आल्हार दादा त्यांनीसुद्धा फोन केला, त्यांनीसुद्धा विचारपूस केली की काय झालं काय नाही आहे, काय मदत लागली तर सांगा, आम्ही लगेच त्या ठिकाणी धावून येऊ. <clears throat> आणि त्यांची जी काही ब कार्यप्रणाली आहे त्यांना ज्यांचे ज्यांचे नंबर त्यांना ज्यांचे काय ज्या ज्या ठिकाणी फोन करायचे होते त्या त्या ठिकाणी त्यांनीसुद्धा फोन केले आणि या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळवून देण्यासाठी लवकरात लवकर अधिकारी वर्गाने तोडगा काढून त्याचं उपोषण हे संपवावं आणि सुरक्षा रक्षकांना न्याय मिळावा याकरता मित्रांनो सगळेजण प्रयत्न करतायत. आपापल्या परीनं सगळे सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी खंबीर उभे आहेत. आपणही सुरक्षा रक्षक म्हणून त्या ठिकाणी उभे राहिले पाहिजेत. खरं वास्तविक म्हणलं जर त्या ठिकाणी आपला जो सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादीवरती आहे, रायगड जिल्ह्यामधला सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादीवर त्या सर्व सुरक्षा रक्षकांनी त्या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे मित्रांनो. त्या सर्वांच्यासाठी हा आपला जो भूषण आहे तो त्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे कोणी प्रत्यक्षात म्हणजे जे वेटिंगवरती प्रतीक्षा यादीवरती सुरक्षा रक्षक आहेत त्यांनी पहिलं त्या ठिकाणी गेलं पाहिजे. हे सर्वांच्यासाठी तो लढा उभारतोय तर सर्वांनी त्याला पाठबळ दिलं पाहिजे. इतरच तर सर्व पाठबळ आपलं आहेच, ज्या ज्या परीने आम्हाला प्रयत्न करता येईल त्या त्या परीने आम्ही प्रयत्न करतोय कशा पद्धतीने करायचं, कारण फक्त उपोषण केलं <clears throat> आणि प्रश्न संपला असं नाही आहे. त्यातून मार्ग काढून बैठक आयोजित करून त्या बैठकीमधून काय निर्णय होतो की नाही होतोय, बैठक अधिकारी घेतायत की नाही घेतायत, अधिकारी टाळाटाळ करतायत का, त्याच्यावरच्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटणं, तेच त्याच्या सर्व काही गोष्टी करणं, हे सर्व काही गोष्टी सर्व चालू आहे मित्रांनो. सगळीकडं फोनाफोनी फिरवून कोणाला भेटून सर्व काय चालू आहे की या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणूनच सर्वजण प्रयत्न करतायत मित्रांनो. माझीसुद्धा खूप इच्छा होती, परंतु आपल्याला माहीतच आहे की आपण जर ड्युटी करत असोल तर त्या ठिकाणी जाणं फार मुश्किल आहे. एक तर आपण राहतो त्या ठिकाणावरून ते ठिकाण म्हटलं तर खूप लांब आहे, रायगड जिल्हा आणि त्या पनवेलच्या त्या ठिकाणी जायचं म्हटलं तर मलासुद्धा जाणं अशक्य आहे मित्रांनो, कारण डेशिप असल्यामुळे ड्युटी असल्यामुळे जाता येत नाही आहे. परंतु न जाता त्या संदर्भामध्ये संपूर्णतः माहिती घेऊन आपल्या परीने जेवढे प्रयत्न करता येतील ते प्रयत्न आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि इतर सगळ्या गोष्टीतून आपल्यासमोर आम्ही ठेवतोय आणि म्हणूनच या सुरक्षा रक्षकाच्या पाठीशी आपण सगळेजण उभे राहिलात. आपलं हे आंदोलन जे सुरक्षा रक्षकांनी जे घेतलेलं आहे ते सर्वांच्यासाठी आहे मित्रांनो, आणि म्हणून सर्वांच्यासाठी घेतलेलं हे आंदोलन त्याच्या पाठीशी उभं राहणं सर्वांचं काम आहे. मित्रांनो, अधिकची माहिती आपण उद्या घेऊया. संजय दादा आपल्याला माहिती देतीलच आणि त्या सुरक्षा रक्षकातसुद्धा मी फोनवरती बोलणं झालं, तो माझ्याशी थोडाच बोलला आणि थोडक्यात त्यांनी व्हॉट्सअपलासुद्धा मला संपूर्ण माहिती पाठवली की आम्ही त्या ठिकाणी म्हणजे जी बैठक झाली मॅडमशी <clears throat> ती चर्चा निघाली, परंतु त्या चर्चेतून सुद्धा तोडगा निघाला नाही आहे. आता उद्या परत बैठक आयोजित करून या संदर्भामध्ये तोडगा निघेल अशी अपेक्षा धरूया आणि सर्व सुरक्षा रक्षकांना न्याय मिळेल मित्रांनो, हे सुद्धा अपेक्षा करूया. मित्रांनो, अधिकची माहिती तुम्हाला दे देईनच मी, अधिकची माहिती येईलच, थोडा वेळ थांबा. अधिकची माहिती आल्यानंतर आणखीन त्याच्याविषयी संपूर्णतः माहिती घेऊ, त्या सुरक्षा रक्षकांशी चर्चा करू, तिथे जमलेले आपले सुरक्षा रक्षक आहेत ते त्यांच्याशी सुद्धा चर्चा करू, काय नक्की घडतं आहे किंवा काय नाही घडत आहे. आणि जे जे सुरक्षा रक्षका ह्या सुरक्षा रक्षकांनी ज्यांनी ज्यांनी मदत ज्या ज्या पद्धतीने केलं त्यांना मी पुन्हा एक वेळा आपल्या Pravin Vitekar चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद देतो की आपण सर्वजण त्यांच्या पाठीशी उभे राहिलात. आपण आणखी महाराष्ट्रातले इतर सुरक्षा रक्षक खडबडून जागे झाले पाहिजेत आणि या सुरक्षा रक्षकाला न्याय मिळण्यासाठी त्या मित्रांनो त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, हीच अपेक्षा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आपली. नमस्कार.